बापरे बाप, हा पुण्यातला पाऊस म्हणजे ना अजिबात थांबायचं नावच घेत नाही आहे आणि दोन आठवडे झाले अक्षरशः अजिबातच ऊन पडलं नाही आहे. आणि सध्या मला असं वाटतं हे पुण्यातच नाही, सगळ्याच भागामध्ये होतं आहे, म्हणजे थोडाफार कमी जास्त पण सगळीकडेच हा पाऊस पडतो आहे. आता दरवर्षी ना मेमध्ये असं एवढं ऊन असतं भयानक की असं होतं की कधीही पाऊस पडेल. आणि आता असं झालं की बापरे एवढ्या लवकर पाऊस आला आहे आणि आत्तापासूनच म्हणजे एवढा पडतोय की बस आता पावसात तर काय होईल अजून माहीत नाही. सो ह्या पावसामध्ये ना सगळ्यात मोठा जर प्रॉब्लेम काय होत असेल तर तो म्हणजे कपड्यांचा. कपडे काही सुकत नाहीत, मग ते घरात घ्या परत बाहेर ठेवा, म्हणजे माझं हेच चालू असतं. मी संध्याकाळच्या वेळेला सगळे कपडे घरामध्ये घेते, परत थोडंसं ऊन असं वाटलं किंवा थोडासा पाऊस शांत झाला की मग परत बाहेर घेते. पण आतमध्ये कपडे ठेवले ना तर मग पूर्ण घरामध्ये असं कोंदट वातावरण होतं. त्यामुळे म्हटलं आता थोडंसं ऊन पडले तर बाहेर ठेवूयात. रोजचे कपडे असं होतं की आजचे कपडे उद्या, उद्याचे परवा किंवा कधी कधी तर दोन दिवसांनी वाळतात, तर ते पटकन सुकत नसल्यामुळे ना हा सगळा प्रॉब्लेम होतो. आता यासोबतच पावसाळ्यामध्ये अजून सगळे प्रॉब्लेम खरं तर सध्या होत आहेत, ते म्हणजे कपडे सुकत नाहीत. दुसरी गोष्ट म्हणजे गार्डनमध्ये भरपूर घाण झाल्यामुळं पिकूसुद्धा आतमध्ये पाय घेऊन येतो खराब आणि ते सुद्धा सगळं साफ करत बसावं लागतं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे ना या उन्हाळ्यामध्ये अजिबातच आंबे खायला मिळाले नाहीत. मला आंबे खूपच जास्त आवडतात आणि या पावसामुळे ना मला ते अजिबात खायला मिळालेले नाही आहेत आणि त्याचं मला थोडंसं वाईट वाटतंय. कारण काय होतं, पाऊस पडला की आमरस खाण्याची काही इच्छा होत नाही. चलो असो, आता हे तर वातावरणाचं चालूच राहणार आहे. आज मला ना ही चटईसुद्धा स्वच्छ करायची आहे, कारण खूप दिवस झाले ही काही धुतलीच नाही पावसामुळे. आणि काय होतं, आतले बाहेर, बाहेरच्या आतमध्ये हे पाय येतात, मग खराब होते, म्हणून त्याच्यावरती बसते. त्याच्यामुळे म्हटलं अगोदर ही स्वच्छ करून घेऊयात, थोडंसं ऊन आहेच तर. आणि सोबतच हे गहूसुद्धा साफ करायचेत. आता याच्यासाठी कधी मुहूर्त लागेल माहीत नाही, कारण ह्याच्यामध्ये ना गहू कमी आणि बाकी घाणच जास्त आहे. त्याच्यामुळे मी एवढ्या दिवसाचं लांबणीवर टाकले आणि मला असं वाटते आजसुद्धा ते होईल की नाही, कारण मनू आत्ता झोपली आहे तर मग हे असं काहीतरी आवाजाचं काम केलं की परत ती उठते आणि परत सगळ्या घरामध्ये राडा होऊन जातो. त्याच्यामुळे मी ते थोडंसं बाजूला ठेवलं. म्हटलं मावशींना एकदा बोलून बघते, जर करत असतील साफ, त्यांना कधीतरी वेळ मिळाला तर मग माझं ते सुद्धा काम होईल. ही चटई एवढी छान मिळाली ना मला, म्हणजे एक साईडने ती थोडीशी खराब झाली आहे, कारण पिकूचू त्याच्यावरती सारखं आरवामिरव त्याची चालू असते आणि मग काय होतं ना, त्याचे नखं कधी लागतात किंवा काय, पण असा जो ब्रश असतो ना त्यानं स्वच्छ केलं तर घाण सगळी निघून जाते, पण नखं लागल्यामुळे ना त्याच्यामध्ये थोडेसे होल्स झालेत आणि मग ती एका बाजूने पूर्णपणे खराब झालेली आहे. आता ते मी दुसऱ्या साईडने यूज करते, बघू अजून भरपूर दिवस टिकेल. साधारण म्हणून सहा महिन्याची होती तेव्हा मी ही घेतली होती, त्यामुळे बऱ्यापैकी ती टिकलेली आहे. आणि आता ही जरी खराब झाली तर मला नवीन घेण्याची काही गरज नाही, कारण आता मनू छान रांगते, चालते, पळते, हे सगळं चालू आहे. जेव्हा बाळ नेमकेच उभा राहायला लागतील किंवा रांगत असतील तर तेव्हा ही चटई ना एकदम युजफुल आहे.
तर मनू काही उठलेली नाही आहे अजून, आणि कारण ती आता उशिरा झोपली अकराच्या आसपास काहीतरी, आणि त्याच्यानंतरच मग मी बाकी चालू केलं होतं आवरायला. आता जेवण करून घेते म्हटलं, कारण आज ना नाश्ता बनवला नव्हता आणि नाश्ता नाही बनवला की मग साधारण बाराच्या आसपास भूक लागते. त्याच्यामुळे म्हटलं जेवण करून घेऊ. जेवणामध्ये चपाती भाजी बनवली होती, मनूला काहीतरी बनवायचं बाकी आहे. म्हटलं ती जेव्हा उठेल, म्हणजे तिचं जे काही टायमिंग असतं ते दीड तास साधारण झोपते, तर मग ते अर्धा तास अगोदर किंवा मग ती उठल्याच्या नंतर इन्स्टंट काही जर बनवायचं असेल शिरा वगैरे तर मी बनवून घेते नंतर ती उठल्यावर. पण मग खिचडी अशा काही गोष्टी असतील तर मी ते अगोदरच बनवून घेते. तर तिच्यासाठी खिचडी बनवते. आता मी जेवण करून घेणार आहे. आणि सोबतच म्हटलं आईने ना हे बघा ह्या पापड्या दिल्या होत्या बटाट्याच्या, हा मला. सो याच्यामध्ये तिने तिखट पण दिल्या होत्या काही आणि मिठाच्या पण दिल्या होत्या, कारण मनूला पापड हे खूप जास्त आवडतात. तिला ते मुगाचे किंवा उडदाचे पापड असतात ना ते आवडतात म्हणून तिने दिलं होतं. पण तिनं हे काही एवढं खाल्लं नाही, कारण हे थोडंसं म्हणजे तेवढं खुसखुशीत नसतं पापडासारखं, थोड्याशा कडक येतात, त्याच्यामुळे दिलेल्या, पण टेस्टी आहेत एकदम. आणि आम्ही रोज आता असं होतं की जेवताना थोडंसं एक दोन पापडी असेल तर थोडंसं तोंडी लावायला बरं पडतं. आणि पावसाळ्यामध्ये होतं असं ना की जेवण पण नाही करू वाटत, काहीतरी असं चटपटीत चटपटीत असंच खावंसं वाटतंय. पण आज जरा ऊन पडलंय त्याच्यामुळे मी थोडीशी सरभरीत पातळ टाईपमध्ये भाजी केली, नाही तर मग सुकी भाजी बरी वाटते. आता हे तळून घेते आणि म्हणून उठायच्या अगोदर मी जेवण करून घेते. आज ना सकाळी सकाळी माझ्याकडून एक मोठा प्रॉब्लेम झाला, ते म्हणजे हे लायटर मी गॅसवरती ठेवलं होतं की खाली आठवत नाही, पण त्याला असं थोडीशी गरम वाफ लागल्यामुळं ना ते थोडंसं पघळलं आहे. नाही तर हे रात कितीतरी दिवस मला हे लायटर गेलं असतं माहीत नाही, कारण हे चार्जेबल आहे त्याच्यामुळे यूज करायला पण सोपं आहे, त्यामुळे खराब होण्याचं असं काहीच टेन्शन नव्हतं. पण आत्ता असं झालं ते थोडंसं पघळल्यामुळे ना ते बटनच प्रेस नाही होते, पण असं थोडंसं जोर देऊन जर केलं तर मग ते होतं आहे थोडं थोडं. म्हटलं ठीक आहे चालू आहे तर आपण आता हे वापरूयात, पण पूर्णपणे असं बंद नाही पडलेलं. पण तेच थोडंसं वाईट वाटत होतं की बापरे एवढी छान गोष्ट आहे आणि <laughs> मला असं वाटलं होतं खूप दिवस टिकेल आणि ती खराब झाली. आता माझं जेवण झालं आहे आणि मनूची सुद्धा उठायची वेळ झाली आहे, कारण तिचं रोजचं जवळपास सेम रुटीन असतं. काही वेळेला थोडंफार वातावरण बदल झालं की मग तिचंसुद्धा रुटीन बदलतं किंवा मग जेवणाचे टायमिंग कधी कधी बदलतात, हे असं होतं. सो आता ती उठायची वेळ झाली आहे, म्हटलं तिच्यासाठी खिचडी बनवते. आणि काय होतं ना, ती झोपलेली असेल, काही जर आवाज केला तर मग ती लगेचच उठते, त्यामुळे मग खूप काळजीपूर्वक गोष्टी हळूहळू कराव्या लागतात. आणि खरं तर त्यामुळेच मी आज या अगारोच्या रिगल राईस कुकरमध्ये खिचडी बनवणार आहे, जेणेकरून याची शिट्टी होत नाही, त्यामुळे आवाजाचं सुद्धा टेन्शन नाही. यामध्ये एक मस्त स्टीमिंग बास्केट येते, काही जर स्टीम करायचं असेल तर ते आपण यात करू शकतो. एक मोठं असं भांडं येतं ज्यामध्ये आपण सहाशे ग्रॅमपर्यंतचा तांदूळ शिजवू शकतो. दोन स्पॅच्युलाज येतात आणि एक मेजरिंग कपसुद्धा येतो. आता नॉर्मली जशी खिचडी बनवतो ना तशीच मी खिचडी बनवते. मी कांदा तर काही कधी टाकत नाही, पण लसूण, टोमॅटो, बटाटा ह्या अशा गोष्टी सगळ्या टाकून आणि डाळ तांदूळ असं.
पण आज मी मेथी टाकणार आहे, जेणेकरून थोडासा फ्लेवर पण वेगळा येईल आणि मनूला पे मेथीचे पराठे आवडतात, तर मग ते थोडंसं ट्राय करून बघते म्हटलं. आता हा जो कुकर आहे ना यामध्ये फाईव्ह प्रिसेट राईस कुकिंग आहे आणि तीन मल्टी कुकिंग फंक्शन्स आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता बटन्स, तुम्ही स्लो कुकिंग करायचं असेल तर तो ऑप्शन निवडू शकता. स्टीम करायचं असेल तर दहा मिनटात अगदी जेवण स्टीम होतं किंवा जे काही बटाटा वगैरे आपण टाकू तर ते स्टीम होतं, पोरेज होतं. त्यानंतर याच्यामध्ये ना चोवीस तास प्रिसेट टायमिंग आहे, सोबतच बारा तासांपर्यंत अन्न गरम राहतं. त्यामुळे हे खूप छान फंक्शन्स याच्यामध्ये आहेत. आता पाणी घातले, कुकर बंद करून घेतले आणि त्यानंतर मी स्टार्ट केलेलं आहे. आता हे स्टार्ट झालं की हे बघा अशा लाईन्स तुम्हाला इथे वरती दिसत असतील, त्या लाईन्स येतात आणि भात शिजला की त्याच्यानंतर ऑटोमॅटिक ते बंद होतं. इथून स्टीम निघते आणि बाजूलाच स्टीम कलेक्टसुद्धा होते, ज्याला स्टीम वेंट म्हणतात. तर असं आहे. आणि त्यानंतर ना बघा थोड्या वेळाने मी ओपन करते कुकर, किती छान एकदम मौसूत अशी खिचडी झालेली आहे. अजिबात खाली भांड्याला चिटकत नाही, त्यामुळे तेही टेन्शन नाही की काहीतरी जळते किंवा धुण्याचं वगैरे. आणि खूप छान अशी खिचडी शिजते. आता हे जर कुकर तुम्हाला हवं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्हीसुद्धा तुमच्या बाळासाठी परचेस करू शकता. बाळासाठी म्हणते कारण हे खूप ट्रॅव्हल फ्रेंडली आहे, कुठे घेऊन जाण्यासाठी सुद्धा, बाळाचं जेवण बनवण्यासाठी सुद्धा खूप छान आहे. आता इथे मी बटाटेसुद्धा वाफवून घेणार आहे. तर बटाट्यासाठी इथे बघा खाली पाणी टाकले, स्टीमिंग बास्केटमध्ये मी बटाटे कट करून टाकलेत. आपण डायरेक्ट अख्खेसुद्धा ठेवू शकतो. आणि टायमर त्याच्यानंतर मी सेट करणार आहे. टायमर सेट केल्यानंतर बघा इथे टायमर दिसत असेल तुम्हाला दहा मिनिटाचा. दहा मिनिटानंतर बटाटेसुद्धा अगदी छान शिजतात. त्यामुळे आलू पराठे करायचे असतील किंवा बाकी तुम्हाला काही जर करायचं असेल तर हा ऑप्शन एकदम बेस्ट आहे. कारण काय होतं, आपण पाण्यामध्ये शिजवतो, त्यामुळं कमी जास्त कधी जर झाले तर पराठेसुद्धा फुटण्याची शक्यता असते. सो नक्की हा कुकर तुम्हीसुद्धा ट्राय करा. तर दुपारच्या वेळेला ना हेच आमचं चालू असतं की आम्ही असे कार्ड्स मांडून ठेवतो आणि मग ते कुठलं कार्डला काय म्हणतात हे मनू ओळखते. हो ना मनू? हां. आता काय होतं, रोजच्या वापरातल्या ज्या गोष्टी असतात किंवा रोज त्या काही ती ज्या काही गोष्टी शिकते किंवा खातीये, म्हणजे केळी असेल, आंबा असेल किंवा बाकी पोपट ती बाहेर बघते, चिमणी बघते, तर ह्या गोष्टी शिकवण्याची गरजच पडत नाही. आणि त्या त्यामुळं ना त्या गोष्टी तिला येतात. आता बघा तिला चिमणी म्हणले तर ती बाहेर आहे असं करते. चांदू मामा कुठे आहे? वरती आहे. आणि चांदण्या कुठे आहेत? चांदण्या पण आहेत बाहेर. अच्छा. आणि आपला पिकू दादा कुठे आहे? तिथे बसलाय का? काय करतोय तो? अलीकडे ये, काय करतोय पिकू दादा? तर ही अशी काहीतरी बडबड तिची चाललेली असते. म्हणजे आपण ज्या काही गोष्टी बोलतो ना तर त्या तिला सगळ्या समजतात मी काय बोलते ते, पण तिला ते बोलता येत नाही. आता बऱ्याच जणींना विचारलं की मनू कुठकुठले शब्द बोलते, तर तिला साधारण आई येतं, बाबा येतं, त्याच्यानंतर काय बोलते मनू तू? आंबा बोलते, केळी बोलते आणि असे थोडे थोडे मोजके मोजके जे शब्द खूप रिपीटेडली तिला ऐकण्यात येतात किंवा मग ज्या गोष्टी तिला खूप जास्त आवडतात, सो अशा तिला गोष्टी बोलता येतात. तिला जास्त बोलता नाही आले. मनूला दात लवकर आलेत, त्याच्यानंतर ती चालायली आहे लवकर, पण बोलण्याचं थोडंसं बहुतेक लेट आहे तिचं. सो प्रत्येकाचं बेबींचं वेगवेगळ्या गोष्टी असतात, काही कोणाचं काही लवकर होतं, कोणाचं काही लवकर होतं. तसं मनूचं बोलणं थोडंसं लेट आहे असं वाटतंय. सो आता आम्ही हे सगळं मांडू आणि त्याच्यानंतर बघूयात मनूला काय काय गोष्टी माहीत होत आहेत ते. हा ना मनू? एक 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 काढ मनू, एक एक काढ. थांब. हम्म. काय करायचं आता? हम्म? काय करायचं? काय काय? हा काय बघू? हाती राजा आहे ना? हाती राजा, हा हाती राजा. मनू तू कशी क्लॅप क्लॅप करते का? वाव, मनूला एखादी गोष्ट जर आवडले ना तर मनू क्लॅप क्लॅप करते. हा हो ना? आणि तुला गाणं कुठलं आवडतं मनू? कुठलं गाणं म्हणू मी? कुठलं म्हणू? तू ॲक्शन करून दाखवत असते ना. हाथी राजा म्हणू? हाथी राजा, हाथी राजा. <laughs> लगेच डुलायला चालू. आता इथे काही कार्ड्स मांडलेत आम्ही, मी आणि मनूने. हो ना मनू? तू मांडी घालून बसते? घ- बसते? हां बस मांडी घालून. तस <laughs> हां थांब, तशी नाही, अशी मांडी घाला. हां हा पाय असा करा, नीट घाल ना अशी. हं. असू दे. <laughs> बरं चला आता आपण हे असं काढ करायचं नाही बेटा. हां मग तू कशी सांगणार सांग बरं, तुला काय काय येतं सांग मला. हं? हं. तुम्हाला आता मोर दाखव बरं, कुठे मोर? मोर कुठे मोर? अरे वा, good girl. Clap clap clap. चला हां बसा. अरे वा, आता तुम्हाला सांग चिकू कुठे? चिकू, चिकू कुठे? चिकू खाली बस ना, खाली बसून सांग ना बेटा. हं, चिकू कुठे सांग पटकन. चिकू तू काल कसा खाल्ला होता? कसा खाल्ला? नम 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 खाल्ला ना? हां मग चिकू कुठे तो? हे मनूची भाषा.
तर बघा, नेहमी मनुची ही अशी काहीतरी बडबड चाललेली असते. आता ती काय बडबड करते ना ते अजूनपर्यंत आम्हाला तरी काही समजलेलं नाही आहे. म्हणजे तिचं तिचंच काहीतरी चालू असतं. जेव्हा मी आईकडून येत होते ना तेव्हा पण बघा गाडीमध्ये हे असंच काहीतरी चाललेलं, किंवा मग गार्डनमध्ये पण ती जाऊन एकटीच बसायची पहिले, म्हणजे पाऊस नव्हता तेव्हा, आणि अशीच काहीतरी बडबड बडबड तिची चालू असायची. सो हे असं असतं, मग तिचं थोडंसं मूडवर घ्यावं लागतं, नाहीतर मग काय होतं, आपण जर फोर्स करत राहिले ना तर ती सगळ्या काळची अशी फेकाफेकी करते आणि मग कशाकडेच तिचं लक्ष नसतं. आता आम्हाला हा काजलचा टीका तर एवढा आवडतो ना, म्हणजे रोज असं होतं की जेव्हा पण मी तिला अंघोळ वगैरे घालून आणते आणि कपडे वगैरे घालते ना, तर तेव्हा तिला हां हाताला टीका लाव, पायाला टीका लाव, हे तिचं चाललेलं असतं. सो दरवेळी आपल्याला ना मुलांच्या मनानुसार घ्यावं लागतं. आणि मनूचं तर मी मागेच सांगितलं की ती खूपच जास्त हट्टीपणा करते, त्याच्यामुळे जसं होईल तसं आम्ही थोडंसं तिच्या कलानुसार घेतो आणि मग काही वेळेला थोडंसं स्ट्रिक्टसुद्धा राहावं लागतं, जेणेकरून ना एकदमच मुलं बिघडू नयेत. बघा आता सकाळीच एवढं छान ऊन पडलं होतं आणि परत असं पावसाने हजेरी लावलेली आहे. म्हणजे आता हेच रुटीन झालं आहे आणि मला नाही वाटत की आता परत ऊन पडेल. आता हा पावसाळाच मेमध्ये चालू झाला आहे असं आपण म्हणू शकतो. सो आता जे आहे ते आहे, आपण काही ते बदलू नाही शकत. पाऊस तर येणारच आहे आता. आणि मी सकाळी एवढे भरपूर असे कपडे धुतले होते आणि परत हेच चालू झाले, त्याच्यामुळे परत ते आत घ्या बाहेर घ्या हा थोडासा त्रास होतो. संध्याकाळच्या वेळेला हे आले आणि हे आले की अशी मस्ती चालू असते, कारण पिकूला ना दिवसभर खूप एकटं एकटं वाटतं, म्हणजे त्याच्या त्याच्या ना चेहऱ्यावरून दिसत असतं. पण काय होतं, मी मनूला घेऊन बसलेली असते, त्यामुळे दोघांना एकत्र ठेवणं म्हणजे थोडंसं रिस्कीसुद्धा वाटतं काही वेळेला. त्याच्यामुळे काही वेळेला त्याला बांधावं लागतं किंवा मग काही वेळेला आम्ही आमचं एका बाजूला खेळत असतो आणि तो एका बाजूला असतो, त्याच्यामुळे होतं. त्यामुळे मग हे आले संध्याकाळी की त्यांचं थोडंसं ही मस्ती दंगा हे असं चाललेलं असतं. म्हटलं मी तोपर्यंत चहा बनवते. चहा तसा त्यांना काही जास्त आवडत नाही, पण मला पण थोडंसं घ्यायचं असतं त्यांच्यासोबत, मग मी त्यांना थोडं मला थोडं हे असं करत असते. आणि जे चाय लवर आहेत त्यांना तर हे माहीतच असेल. आता काय होतं, कोणी जरी चहा घेत असेल तर आपण थोडासा चहा घेतोच. आता मला पण तेवढा असा आवडत नाही, पण आता पाऊस चालू आहे, थंड वातावरण असतं, तर मग कधीतरी इच्छा होते घेण्याची. इथे चहासोबत म्हटलं एक छोटासा स्नॅक बनवते, त्याच्यामुळे मग चपाती अशी कट करून घेतली, कारण सकाळची चपाती तर असतेच आपल्याकडे. मग म्हटलं चपाती कट केली आणि आता तीच मी इथे डीप फ्राय करून घेते. आता हे थोडंसं अनहेल्दी होतं, पण कधीतरी ठीक आहे, चालून जातं. आता तुम्ही म्हणाल एवढ्या छोट्या कढईमध्ये का तळते, तर ही मनुची जेवण बनवायची कढई तुम्ही बघितली असेल. आणि काय होतं ना, ह्याच्यामध्ये अन्न खूप करपतं आणि त्यामुळं पूर्ण जेवणाची टेस्ट बदलून जाते, कारण ही कढई थोडीशी पातळ आहे. म्हणून म्हटलं हे छोटं मोठं असं काहीतरी तळण्यासाठी यूजमध्ये येईल. सो चपाती कट करून अशी छान तळून घेतली आहे. त्याच्यावरती आपल्या आवडीचे आपण मसाले टाकू शकतो. मी फक्त साधं मीठ, त्याच्यानंतर जे तिखट असतं आपलं लाल पावडर तिखटाची, आणि त्याच्यानंतर चाट मसाला हे असं टाकत असते. तुम्हाला जे मसाले आवडतात ते तुम्ही टाकू शकता. आणि चहासोबत हा छोटासा स्नॅक छान आहे. यामध्ये तुम्ही उकडलेला बटाटा किंवा बाकीसुद्धा ॲड करू शकता, टोमॅटो, कांदा वगैरे या टाईपमध्ये. सो मस्त असा एक चाट तयार होतो घरच्या घरी झटपट असा आणि पावसाळ्यामध्ये असं काहीतरी खायला छान वाटतं. सो चला आता चहा आणि हा मस्त घरचा घरगुती सिम्पल असा चाट आम्ही एन्जॉय करतो. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते कमेंट थ्रू मला नक्की कळवा. चलो बाय.